चला करू घरचा अभ्यास. पहिली घरच्या अभ्यासाचा आज आपला दिवस पाचवा आहे. विषय मराठी आहे. आपण आज ग, द, व, ळ ह्या चार मुळाक्षरांची ओळख करून घेणार आहोत, त्यांचं लेखन करणार आहोत. चिकू मुळाक्षर आपल्याकडून वाचून घेणार आहे. पपेट्स तुम्हाला शब्द तयार करायला शिकवणार आहेत. मुळाक्षरांना आपल्याला वाकडं दाखवायचं आहे. खूप अभ्यास आहे. चला पटकन काय करायचं, पाटी पेन्सिल घ्यायचं, घरचा अभ्यास करायला बसायचा आहे. मोबाईल लांब ठेवायचा, अजिबात मोबाईल मांडीवर घेऊन बसायचा नाही. ओके. नमस्कार मित्रांनो, हा आपला आहे चिकू. आणि हा चिकू आहे की नाही, याला ना अंगणवाडीत तो जात होता आणि अंगणवाडीच्या मॅडमनी त्याला सगळे मुळाक्षरं शिकवलेत, माहिती का तुम्हाला? आणि तो आता हुशार झालाय. आता त्याला हे सगळे मुळाक्षरं तो दाखवतो, कोणतं अक्षर कोणतं आहे ते. बघा बरं, आता तुम्हाला इथं का चिकू हुशार आहे का तुम्ही हुशार आहेत बघा. त्याच्या आधी तुमचे डोळे त्या अक्षरावर जायला पाहिजेत बरं का. तुमच्या आधी त्यांना शोधायच्या आधी तुमचे डोळे त्या अक्षरावर जायला पाहिजे. तुमच्याकडे पेन नाही पण तुम्ही ते अक्षर पटकन डोळ्यांनी हुडकायचे. हं, चला चिकू, अ कुठे रे? ई, उ, ई, उ, आ. चिकू, ऐ कुठे रे? ऐ, ए, अम, रू, औ, आहा, औ, ओ, ओ कुठे आहे रे चिकू? ओ, ओ, आहा, बरोबर आहे, येते की चिकूला. चिकू, ध कुठे आहे रे? ध दाखव बरं मला, कुठे आहे ध? ठ कुठे दाखव बरं, ठ. थ कुठे आहे रे चिकू? थ, थ. ड कुठे रे? द कुठे रे चिकू? त कुठे? ढ, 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 ढगायचं कुठे? न नळाचं, न बाणाचं कुठे रे? इथे आहे का? छान छान. चिकू, हे अक्षर वाचून दाखव बर. क, ज, च, ज, छ, गो, खो, गो, घो, चो, डो, गो, छो, ज, झ, क. छान छान. चिकूला वाचायला पण येते की. छान छान. चिकू, आता हे अक्षर वाचून दाखव बर. चल बर. व, प, फ, ब, ब, श, ल, र, क, म. छान छान. चिकू आमचा आता हुशार झालाय. छान छान. आता चिकू, कलाकाना का तीन कधी शिकायचं रे? हम्म? हम्म.
तर मुलांनो, मी इथं ह्या पुस्तकात लिहिणार आहे. तुम्हाला तुमच्या पाटीवर हे चार अक्षरं लिहायचे आहेत. हे चार अक्षर आज आपण शिकणार आहोत. आता हे चार अक्षरांची नावं मी तुम्हाला वाचत लिहिणार आहे, तुम्ही तुमच्या पाटीवर लिहायचं. याचं नाव काय आहे? ग गोटी, ग ग गोटी, ग ग गोटी. द दोन, द दोन, द दोन. व वजन, व वजनाचं, व वजनाचं. ळ ळ बाळाचं, ळ बाळाचं. हे ग, हे द, हे व आणि हे ळ. चला तर मी पुस्तकात लिहिते, तुम्ही पाटीवर लिहा. हं? याचं नाव काय आहे? ग. सरळ रेष घ्यायची बरं का, जेवढी तुम्ही सरळ रेष घेचाल तेवढं तुमचं अक्षर सुंदर होणार आहे. ग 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 ग. हे आहे द दोन, द दोन, द दोन. अशी आडवी वाटी काढायची आणि त्याला गाठ मारायची द. हे बघा, उभी रेष, अशी आडवी वाटी आणि त्या वाटीला मारली गाठ द. बऱ्याच मुलांना द येत नाही बघा, किती सोपं आहे बरं का, हात धरून द काढावं लागतं त्यांचं. हे बघा, ही उभी रेष घेतली अशी आणि इथे एक अशी आडवी वाटी घेतली आणि त्याला अशी गाठ मारली, किती सोपं आहे द. हे बघा, ही आडवी रेष, उभी रेष, उभी रेषेला काढली एक वाटी आणि त्या वाटीला मारली गाठ द. हे बघा, ही उभी रेष, हा उभ्या रेषेला काढली वाटी आणि वाटीला मारली गाठ द. उभी रेष, त्याला घेतली वाटी, वाटीला मारली गाठ द. उभी रेष, त्याला वाटी, वाटीला मारली गाठ द. उभी रेष, त्याला वाटी, वाटीला मारली गाठ द. उभी रेष, त्याला घेतली वाटी, वाटीला मारली गाठ द. उभी रेष, वाटी, वाटीला मारली गाठ द.
उभी रेष, वाटी, वाटीला मारली गाठ, द. उभी रेष, त्याला वाटी, वाटीला मारली गाठ, द. उभी रेष, त्याला वाटी, वाटीला मारली गाठ, द. आडवी रेष, उभी रेष, रेषेला मारली वाटी, वाटीला मारली गाठ, द. ग द ग द. पुढचं आपलं अक्षर आहे व. व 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 व. आणि ळ, ळ खूप सोपं आहे बघा. हे बघा, हे असं गोल काढायचं आणि त्याला लगवूनच चिटकूनच लगेच दुसरं एक गोल काढायचं, ळ. बऱ्याच मुलांना काय ळ कसं काढतात माहिती का, असे दोन अंडे काढतात आणि असं वर दांडी देतात, असं नाही काढायचं ल. हे बघा, हे बघा, अशी मज्जा, पेन उचलायचंच नाही ळ. आता दांडी मात्र काढताना पेन उचलायचं. हे बघा, इथून सुरुवात करायची, एक अंडा झाला त्याला लगेच चिटकून दुसरा अंडा काढायचा आणि हे ळ. हे बघा, एक अंडा काढला त्याला चिटकून लगेच दुसरा अंडा काढला, ळ. एक अंडा त्याला चिटकून लगेच दुसरा अंडा, ळ. एक अंडा त्याला चिटकून लगेच दुसरा अंडा, ळ. ळ. ळ ळ ळ ळ ळ, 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 ग, द, व, ळ, ग, द, व, ळ. आता हे शब्द वाचता येतात का बघू आपण. आ ग, आ ग, ग र, ग र, ग त, ग ळ, द व, व द, व ळ, म ळ, द ळ, ब ळ, ग व त, त ळ न, ब द क, क र व त, क र व त. हम्म, ओके. दादा भाऊ तुझं नाव काय? आ. तुझं नाव काय? ग. आ ग, आ ग, आ ग, आ ग, आ ग, आ ग, आ ग. चला लिहू आपण. आ ग, आ ग, आ ग, आ ग, ग र, ग र, ग र, ग र. चला लिहू आपण. ग र, ग र, ग र, ग र, ग र, ग र, ग त, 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 ग ळ, ग ळ. तुझं नाव काय आहे रे? ग. तुझं नाव काय आहे? ळ. ग ळ, ग ळ. चला आपण लिहूयात. ग आणि हे ळ, ग ळ, ग ळ, ग ळ. द व, द व. दादा तुझं नाव काय? द. तुझं नाव काय? व. द व, द व. चला आपण लिहू. हा, द आणि तुझं नाव काय? व. द व, द व, द व. आता तुम्हाला थोडं थोडं अंगणवाडीत लिहिता येतं, नाही येत आलं तरी काय अडचण नाही, चुकीचं लिहा पण लिहायचा प्रयत्न करा. आता तुम्हाला द बऱ्याच जणांना येत नाही, जसं येईल तसं लिहायला बघा. द व, द व.
व, तुझं नाव काय? व. तुझं नाव काय? द. तुझं नाव काय? न. मग तुमच्या तिघाचं नाव काय झालं? व द न. तुमच्या तिघाचं नाव काय झालं? व द न. व द न. व कोण आहे? तू. द कोण आहे? तू. न कोण आहे? तू. तिघ जण मिळून कोण आहात तुम्ही? व द न. व द न. व ळ. व ळ. व ळ. कोणता शब्द तयार झाला आपला? व. तुझं नाव काय? ळ. व ळ. व ळ. व ळ. व ळ. व ळ. म ळ. म ळ. म ळ. म ळ. तुझं नाव काय दादा? म. तुझं नाव काय? ळ. तुमच्या दोघांचं नाव काय आहे? म ळ. म ळ. म ळ. म ळ. म ळ. म ळ. हं? तुझं नाव काय दादा भाऊ? द. तुझं नाव काय? ळ. द ळ. द ळ. द ळ. द ळ. तुझं नाव काय? द. तुझं नाव काय? ळ. चला आता कोणता शब्द तयार झाला मग आपला? द ळ. द ळ. द ळ. द ळ. आता हे बघ, तुझं नाव काय? ब. तुझं नाव काय? ळ. तुझं नाव ब आहे, तुझं नाव ळ आहे. मग तुमच्या दोघांचं नाव काय झालं? ब ळ. ब ळ. ब ळ. ब ळ. चला आपण लिहूयात. ब, तुझं नाव ळ. ब ळ. ब ळ. तुम्ही सुद्धा लिहायचे हे, मी जे पाठीवर लिहायले ना ते तुम्हाला लिहायचे, नाही तर बघत बसाल. ब ळ.
बघत बसणार आहे बळ.
ग व त. ग व त. चला आपण लिहूयात. ग व त. ग व त. किती जण झाले हे? गवत. गवतवाले तिघ जण. ग वाला सारखं रुसून बसायले, कसं होईल रे? त ळ न. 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 चला आपण लिहूयात. त ळ न.
त ळ न, त ळ न, त ळ न. काय नाव आहे? त ळ न. ब द क. तुझं नाव काय रे? ब. तुझं नाव? द. तुझं नाव? क. ब द क, ब द क. बदकरावकडं आहे क. ब द क, ब द क, ब द क. चला लिहू आपण. ब द क, ब द क, ब द क. अरे बापरे, खूप जण आले. तुमचं नाव काय? क. तुमचं नाव काय? र. तुमचं नाव काय? व. तुमचं नाव काय? त. मग चौघांचं मिळून नाव काय झालं? क र व त, क र व त, क र व त, क र व आणि हे त. क र व त, क र व त, क र व त, क र व त. तर मुलांनो, आपल्याला ह्या ळ बाळाला वाकडं दाखवायचंय. हं? चला आपण दाखवूया. तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत ॲक्शन करायची आहे. ळ, ळा, ळी, ळी, ळू, ळू, ळे, ळ्या, ळई, ळो, अरे चुकलं, ळ, ळौ, ळम, ळा. ओके आहेत व दादा, व वजनाचं, व वजनाचं, व वजनवाले दादा, व. आता ह्या व ला आपण दाखवायचे वाकडं. व वा, वी, वी, उ, ऊ, वे, व्या, वै, ओ, व, वौ, वम, वा. तर आता आपण ह्या अक्षराची ओळख करून घेणार आहोत. हे आहेत दोन, द दोन, द दोन, द दोन, द दोन, द दोन. आता ह्या द ला आपल्याला वाकड दाखवायचे. द, दा, दी, दी, दु, दू, दे, द्या, दै, दो, द, दौ, दम, दा. हे आहे अक्षर ग. ग गोटी, ग गोटी. गोटी माहिती ना तुम्हाला? ग गोटी, ग गोटी, ग गोटीचं. आता हे ग आहे. ग ला आपल्याला दाखवायचे वाकडं. ग, गा, गी, गी, गु, गु, गे, ग्या, गै, गो, गॉ, गौ, गम, गा.